नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चाललो आम्ही वरती निवाईला आलो आहे. तिकडे आंबा आहे, कुत्रा आंबा म्हणून, तर आम्ही तिथे जातो आहे. तिथे पिकलेले आंबे आहेत, त्याच्यावर आम्ही चाललो आहे काढण्यासाठी. आता माझ्यासोबत माझा भाऊ आहे, दोघं जण, एक मामाचा मुलगा आणि एक मावशीचा मुलगा. दाखवतो तुम्हाला. तर हे दोघं सोबत आहेत माझ्या, चालले दोघं जण पुढे. चिंता आणि पुढे बारका आहे, तो दिसत नाही. हा बघा
बघ
कोण.
झाडांनी भरलेलं
तर मित्रांनो, ही निवई आहे आणि आम्ही निवईला आलो आहे. चल वरती, इकडं जायचं आपल्याला. हे तर मित्रांनो, आंबे बघा किती धरले त्याच्यावरती. आणि ह्याचा आंब ह्या आंब्याचं नाव कुत्रा आंबा म्हणून आहे. तुम्हाला सांगतो मी ह्याला कुत्रा आंबा का बोलतात ते. पहिले आपण बघूया आंबे किती भेटतात आपल्याला, नंतर तुम्हाला सांगतो मी ह्याला कुत्रा आंबा का बोलतात ते.
मला माहित.
चल बाबू, बघ आता कुठं पडलेत का.
थप थप
तर बघतो आता खा खाली किती पडलेले आहेत का. ठीक आहे बाबू, हा बघ चांगला वाटतं.
बघ
पिक्का पिक्का बघ, दाखव.
नाही दाबत चांगलं
हा बघ पिक्का, हा हा बाजूचा, हा दाखव.
नाही ऐकत आहे.
हा घे, हा टाक. चल बघ फटाफट, ते नको उचलू. या वरती या. तो बघ, तो बघ जा. हा पुढचा पहिलावाला आहे बघ. हा हा नीट बघ. आणि इकडं बघू दे मी.
हाय वास येतोय चांगला. ह्या बघ, ह्या बघ, हा बघ,
हम्म टाक पिशवीत टाक. कुठला हा नको घेऊ. नाही हिरवा बोलतोय बाबू. हिरवा आंबा जमा कर, वरती माराय. पिशवी ठेवता तिकडं साईडला.
मार. चिंतन दादाने एक पाडला आहे. अंकुश दादाचा नेमच नाही लागत आहे. आता अंकुश दादाचा एक पडला पडला बघ.
नेम लागलो आता
हा बघा.
आहे की तर काय तुझ्यावर सगळा
हा बघा,
इकडं दाखव, इथं ए इथं उभा राहा.
पडला नाही.
हा असं इथे. हो ह्या पिक आहे. हा नाही होय, ह्या पिक काय वाटतंय बघ. त्याच्या वरचा पाहिला हिरवा पडला रे.
पडला ना
वरती चढू काय? जा काय होईल?
हुंदीर हुंदीर असतील रे.
हा
बघ हुंदीर
आज तिथे दिसत नाही झालं रे.
हाताने पाहिजे तो.
अरे
हो पिका
हा ना, हा पडला.
हो
पडला पडला.
पिको आहे ना? काय ते दुसरंच पडत होत रे.
पिको
दोन तीन पडलं, हे दोन पडलं.
पिको पडलं की काय?
दुसरं पडला एक कुठला तरी. तो पिको पिको वरती आहे तो एक.
तो साईडला काय रे?
ह्यो बी इथे एक आतमध्ये आहे. ओ बघ रे.
वरती ना मग तोच वाटतो.
हा अजून पडला नाही का? मी त्या वरच्याला पाडतो तोपर्यंत. ओ बघ रे, किती वेळ भेटलं? तीन तीन सहा सातच भेटले. हिरवा आंबा जरा माझं घेऊ नको. ह्याचं पोचतच नाही ह्याचा आंबा दगड.
छोटे छोटे पाहिजे होता. पिका भेटला.
तुला सगळं चिकट वाटतं. चला आल्या घरी यायला.
हा बघ, हा बघ, हे बघ, हा बघ.
फोटो काढ एक त्याचा. तर मित्रांनो आहे ना, आपण एवढे आंबे पाडले आता, पिके आंबे.
अठरा.
तू मोजलं पण. हे बघा एवढे भेटलेत आपल्याला. इकडे बघ रे, फोड आणि दाखव असा.
थोडासा खाऊया आणि जाऊया फटाफट.
बघ काय केलं?
तू तू बोल. तिकडं नाही जरा बरं. आपण चिकन आणूया उद्या. पाडशी काय तू? तू पाडशील? पाड मग. हो बोल ना.
चांगला आहे, कुठला नाही
पुढं पण आहे ना?
दाखव.
हाय.
तर चल चल, डांबलं काढ,
खातायस तू?
हम्म.
चल मग खा.
डांबलं काढ. हम्म, दे फेक.
कसा आहे?
गोड आहे.
तर मित्रांनो ना आता आंबे वगैरे पाडून आम्ही चाललोय पुढे. तिथे थोडीशी जांभळाचे झाड आहे, तर थोडेसे जांभळं आहेत, तर आम्ही आता त्याच्यावर चाललो आहे. आंबे काही जास्त नाही भेटले, अठरा बा अठरा पंधरा भेटले आंबे. आणि जाऊया आता जांभळींवरती. तर ही काजूचं झाड पण आपलीच आहे, ती मामांची. इथून पूर्ण तिथे वरती सुद्धा आहे तिथे. आणि आता काजू संपलेत. इथे फणसाचं झाड पण आहे. कुठे आहे रे पण? हा इथे हे बघा, इथे फणसाचं झाड पण आहे. चल बाबू पुढे चल. खाल्लं तू पूर्ण पण?
हम्म. अर्धाच होता.
त्या आतमध्ये काय होता बघितलं?
<laughs> हम्म चालेल. तर मित्रांनो इथे तांबीचं झाड आहे, इथे जाऊया. पाऱ्याच्या किनाऱ्यालाच आहे बरोबर. आणि असं उंच पण आहे, त्याचा काय चढ चढण्यासाठी काय चढू वगैरे शकत नाही आपण. असंच काठीने पाडूया, बघूया भेटले. ए तू वरती थांब, हे बघ ये.
हा मी पण काढतो.
बाकी पुढची नाही वाढवलं.
हे एवढीच भेटणार आहेत.
इथे इथं जातो.
हा याच्यावरती जा. अरे नीट जा.
अरे हा मुंबईला रे,
आणि त्याच्या जास्ती कसं आधी
मुंबईला मी गेलो असतो. मुंबईत मुंबईत
इथं दाखवू नको.
हा तुझ्याकडे दाखवू.
बाबू इथं तुला फांद्या होते.
तो बघ.
हे फक्त फांदी फांदी खाली ओढ दे.
काय?
हा
इथं ठेव खाली.
पिशवी देव खाली.
मग खांद्यावर चढ. अरे बघ हे नाही ह्या
हा
थोडीशी जाईल ते जवळच आहेत,
ह्या नाही ह्या
हा
जास्त लांब नाही.
ह्या नाही ह्या असं त्याची घाल आणि अशी खाली वड आणि फांदी हातात धर.
खांदीसोबत जाऊ नको.
हे दल दिसेल नंतर
गेलं तर झाला माहित.
चढ. असं असं आता बस
एक काठी
बस बरोबर.
काठी घे.
उठ, अरे वर उठ.
पडीन.
आम्ही पकडतो, वर उठ तू. पडीन कुठं आम्ही
नाही वाटत मला, वाटत नाही याच्यानं होईल. नाही नाही बसत हात येतात.
कुठल्या कुठच्या
हा
ए नको, तो पाडल तो.
नाही फांदी फक्त वर तू फांदी हातात.
कुठं काटाचं कुठे आहे?
नाही येणार रे, नाही येणार.
अरे केस सोड माझं.
हाय थांब.
ए नाही नाही येणार, तुझ्या हातात नाही येणार.
उतार उतार उतार. काय वाटलं? सोड सोड उतार.
<laughs> गडच वाढला त्यान. जा जमा कर जा.
अबा हा अडकलाय.
हा बघ वरच आहे
खाली पडली ती, ते बघ तिथं.
अर्धी. बस
थोडीशी तिथं एक आहे रे, चांगलेच आहे बघ.
हा उचल.
हा बघ. जा बोल.
दे इकडं, ते दे इकडे, काटे दे इकडे, काटे दे. मी वळतो हा, राहून दे. पडली तर पडली.
हा बाबा पडला बघ.
अरे हा हायतच नाही पुरत.
त्याच्यावर उभा पण राहाय नाही ना, फाटा पण नाही बरोबर तो.
काय केलंय उंबीरच म्हणून.
हा झाड पण असा आलाय ना.
हा बघ वालवी लागली, गेलो असतो आता खाली.
<laughs> ते पडला. घडका पाहिजे ती.
तिकडे वडू काय तुझ्या वडतो हा,
हं
पाडतो मारतो. पडला.
बघ. हट,
हा
हा ही बघ पडली.
तुम्ही पाडला.
ते पडली ती पण नाही दिसत.
हे उचल रे बाबू, ह्या उचल.
हा बघ गेली ते
ह्या मेला फोडलंच त्याला. <laughs>
हा बघ कुठला.
त्या घडका पाहिजे याच्यासाठी.
गेली घरी. आता आहेत कुठे?
सगळी गेली रे.
बस झाली तर इथे इथे पाहिजे जवळ.
हम्म ती झाड पण चुकीच्या जागेवर आलाय का.
हा बघ
हा
हायच नाही पुरणार आहे.
ठीक आहे.
त्या मित्रांनो आता जांभळं पण पाडून वगैरे झाले आहेत, जास्त नाही पाडली, थोडीशीच होती. तर संध्याकाळ झाले मित्रांनो आणि सात वाजायला आले. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय.